दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष Nashik पूर्व विधानसभा अतुलदादा मते यांचा वाढदिवस दिनांक अठ्ठावीस जून रोजी उत्साहात साजरा करण्यात आला.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यांच्या वाढदिवसानिमित्त अतुलदादा मते यांनी तब्बल आठ दिवस मोफत शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये मोफत नेत्र तपासणी शिबिर, त्याचबरोबर रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. कोणतेही राजकीय पद नसताना अतुलदादा मते नेहमीच समाजासाठी तत्पर असतात अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली असून अतुलदादा मते यांचे भरभरून कौतुक केलंय. भावी आमदार अशा आशयाचा केक कापून अतुलदादा मते यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी अतुलदादा मते यांचे कौतुक करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन अतुलदादा मते यांच्या कामगिरीचे नागरिकांनी कौतुक केलंय.
आमच्या आडगावचे युवा नेते अतुलदादा मते तसेच आडगाव शिवजन्मोत्सवचे अध्यक्ष आणि अतुलदादा युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यानिमित्ताने त्यांनी गेल्या आठवड्याभरापासून नेत्ररोग नेत्ररोग शिबिर घेतलेत. बऱ्यापैकी होळी चौक आडगाव येथे कॅमेरा वगैरे बसवणं, तसेच अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी आडगावमध्ये राबवले. तसेच जेल रोड, म्हसरूळ, मखमालाबाद सगळीकडे महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी नेत्रदान शिबिर घेतलं. त्या दादाकडे आत्तापर्यंत कोणतंही राजकीय मोठं पद नसताना दादा इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे जनतेसाठी काम करतायत. तर दादांना एक आमदार म्हणून आमच्या आडगावकरांच्या वतीने संधी मिळावी अशी आमची इच्छा आहे. वाढदिवसानिमित्त मी त्यांना याच शुभेच्छा देईल का ते आमचे पुढचे भावी आमदार असतील.
नमस्कार. आज आपण अतुलदादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व एकत्र आलो आहोत. प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण वाढदिवसानिमित्त अतुलदादांनी आज रक्तदान शिबिर भरवलं. तसेच आठ दहा दिवसापासून त्यांनी नेत्र तपासणी शिबिर, मोफत चष्मा वाटप या सर्व गोष्टी केल्या. दादा असेच सामाजिक कार्य वेळोवेळी करत असतात. त्यांना कारण कोणत्याही बर्थडेची किंवा कोणत्याही कारणाची गरज नसते. त्यांना जेव्हा वेळ येईल तेव्हा त्यांनी सामाजिक कार्य केले. कोरोनाच्या टायमामध्ये त्यांनी फवारणी केली आहे. तसेच आडगाव महोत्सवसारखा मोठा कार्यक्रम घे घेतला. त्यात महिला, पुरुष सर्वांनी, यंग जनरेशन सर्वांनी सहभाग घेतला. त्यात खूप आनंद लुटला सगळ्यांनी. सर्वांना एक खेळाडूंना स्टेज भेटलं त्यासाठी. असेच दादांनी बरेचसे मोठे मोठे कार्यक्रम केले. त्यासाठी दादांना भावी वाटचालीसाठी व पुढील आमदारकीसाठी, समाजकार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
त्याचबरोबर अतुलदादा मते यांना काय वाटतंय याचा आढावा घेतलाय आमच्या उपसंपादक पल्लवी भावसार यांनी.
तर आज आपण या ठिकाणी अतुल दादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त आडगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आपण बघू शकतो अतुल दादांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आठवडाभरापासून नेत्ररोग तपासणी शिबिर, अनेक सामाजिक शिबिर असे या ठिकाणी राबवले गेले. तसेच हे शिबिर राबवून अतुल दादांनी एक प्रकारे ज्यांच्याकडे पद आहे, म्हणजे अतुल दादांकडे पद नसताना सुद्धा ज्यांच्याकडे पद आहे त्यांच्यासाठी एक छान असा आदर्श अतुल दादांनी ठेवलेला आहे की नक्कीच नुसतं पद आहे किंवा पद मिळवण्यासाठीच कार्य करायचे असे नाही, तर ह्या कार्यातनंच पद मिळाल्यानंतर देखील हा जो आहे ठेवा हा सातत्याने चालू ठेवावा. तर आपण अतुलदादांकडूनच जाणून घेऊया की नेमका त्यांचा काय मानस होता आणि ह्या आठ दिवसामध्ये त्यांना काय नेमका अनुभव आला आणि काय ते सांगू इच्छिता, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगणार दादा, हे आठ दिवसापासून जे तुम्ही सामाजिक उपक्रम राबवले, जसं नेत्ररोग तपासणी शिबिर वगैरे, त्याबद्दल काय सांगणार?
नक्कीच समाजातून काम करत असताना आपण समाजाचं, आपल्या मातृभूमीचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आम्ही समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक गावोगाव असेल, शहरी भाग असेल, तिथे जाऊन सर्व नेत्ररोग तपासणी असेल, वृद्धांसाठी असेल, त्याच्यानंतर आज सकाळी जे राबवलं रक्तदान शिबिर, ती सर्व आज आपण म्हटलं जातं की रक्तदान शिक्षण, हे सर्व शिबिरं घेऊन आरोग्याशी निगडीत सर्व गोष्टी, कारण आज सगळ्यात महत्त्वाची बाब ही आरोग्याशी निगडीत आहे. आपल्याला सगळ्या गोष्टी आज आपण विकत घेऊ शकतो, पण आरोग्य असं आहे की आपल्याला ते स्वतःला सांभाळावं लागतं. पण सांभाळण्यासाठी आपल्याला नक्कीच काही समाजात जो घटक आहे त्या गोष्टी विकत घेऊ शकत नाही किंवा तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्या माध्यमातून आपण ती सेवा तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम या शिबिरांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आज आपण सगळं बघतायत की पूर्ण Nashik पूर्व मतदारसंघातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी भरभरून प्रतिसाद दिला व शिबिराला खऱ्या अर्थाने यशस्वी केलं आहे.
आणि आज तुमच्याकडे कुठलंही म्हणजे आता सध्याच्या घडीला तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं राजकीय पद नाहीये, तरी सुद्धा तुम्ही एवढे छान असे शिबिर या ठिकाणी राबवले, तर ज्यांच्याकडे राजकीय पद आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिणार याच्यात?
बरोबर, नक्कीच नक्कीच. कसं असतं, काम करण्यासाठी कोणत्याही राजकीय पदाची इथे गरज नसते. काम करण्याचा मानस असेल तर नक्कीच आपण तळागाळापर्यंत जाऊन सगळ्या घटकांपर्यंत जाऊन काम करू शकतो. कारण कोणत्याही प्रकारचा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कोणत्याही निधीची किंवा कोणत्या प्रकारच्या ऑर्डरची गरज नसते. तिथं आपल्याला फक्त एक गरज असते ती लोकांपर्यंत पोहोचण्याची. जेव्हा आम्ही पूर्व मतदारसंघामध्ये लोकांपर्यंत पोहोचलो आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या तर नक्कीच त्या अडीअडचणी आम्हाला समजल्या आणि त्याच्यातून ह्या आरोग्याशी रिलेटेड जे शिबिर आहे त्याचं आम्ही आयोजन इथं या ठिकाणी केलेलं आहे.
आणि आता पद नसताना देखील एवढं राबवलं, पण पद मिळाल्यानंतर तुमचा काय मानस आहे दादा?
नक्कीच नक्कीच कोणतेही प्रशासकीय यंत्रणा राबवत असताना किंवा राबवायची असेल तर त्या ठिकाणी पदाची गरज ही नेहमीच असते. तर नक्कीच Nashik पूर्वच्या जनतेने जर मला काही संयुक्तिक पदावर जर पोहोचवलं तर ह्या मतदारसंघात अनेक वर्षांपासून ज्या त्रुटी आहेत किंवा जे कामं रखडलेले ते कामं पूर्ण करण्याचा माझा मानस आहे व नक्कीच लोकांनी जो माझ्यावर विश्वास ठेवणार असतील तर त्या विश्वास मी पूर्ण करण्याचा मी सर्वांना शब्द देतो आहे.
कोणताही गाजावाजा न करता अतिशय साध्या पद्धतीने आडगाव ग्रामस्थांसोबत अतुलदादा मते यांनी वाढदिवस साजरा केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचबरोबर येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा अतुलदादा मते यांना पुरेपूर पाठिंबा राहील असा विश्वास देखील नागरिकांनी व्यक्त केलाय. यावेळी Nashik चे माजी डीवायएसपी चंदू अण्णा बनकर, Nashik रोड शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष शिवाजी कारभारी हांडोरे, कार्याध्यक्ष साहेबराव शिंदे आदी जण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
त्याचबरोबर प्रकाश मते, किरण मते, निलेश साठे, नितीन लभडे, विकी मते, अभिजित मते, सौरभ मते, गणेश पोकळे, समाधान गवारे, दीपक मते, समाधान मते, ऋषिकेश साळुंके, अतुल पवार, आदिनाथ मते, सुशांत मते, प्रणव हळदे, केकान हॉस्पिटलचा सर्व स्टाफ यांनी परिश्रम घेतले. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.